नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या रायस्मा रुग्णालय म्हणजेच KM रुग्णालयात कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या संवर्गाची एकूण 27 पदे कंत्राटी तत्वावर भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याकरिता इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. महत्त्वाची गोष्ट सांगायची तर या क्लार्क पदाकरता तुमची कोणतीही एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेनुसार तुमची निवड होणार आहे आणि याकरिता तुम्हाला दरमहा 22,000 रुपये इतके वेतन देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पोर्टल या ऑफिशियल साईटवर प्रसारित केलेली नसल्याने खूप कमी उमेदवारांना याबाबत माहिती आहे. त्यामुळे जर तुम्ही येथे अर्ज केला तर तुम्हाला नोकरीला लागण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर आता आपण उमेदवारांनी अर्ज कधी आणि कोठे सादर करायचे आहेत ते बघू. तर अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज ऑफलाईन पद्धतीने दिनांक 23/7/2024 ते दिनांक 6/8/2024 पर्यंत कार्यालयीन वेळेत सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत राएस्मा रुग्णालयाच्या आवक जावक विभागात सादर करायचे आहे. तसेच एक गोष्ट लक्षात घ्या की अर्ज हे उमेदवारांनी प्रत्यक्ष येऊन सादर करायचे आहेत. पोस्टाने किंवा इतर मार्गाने प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला क्लार्क या पदाकरता अर्ज करायचा असेल तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन येथे अर्ज सादर करायचे आहेत. आता तुम्हाला सदर पदाकरिता जो ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून सादर करायचा आहे त्याची PDF file हवी असणार. तर या अर्जाची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर या कार्यकारी सहाय्यक पदाकरता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे ते आपण सविस्तर बघू. तर सुरुवातीला उमेदवार हे मान्यताप्राप्त मंडळाची SSC शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा ही प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असायला हवेत. म्हणजेच उमेदवार हे 10वी फर्स्ट अटेम्प्टमध्ये उत्तीर्ण असायला हवेत.
त्यानंतर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत आणि प्रथम प्रयत्नात किमान 45% गुणांसह उत्तीर्ण असावेत. येथे एक गोष्ट लक्षात घ्या की उमेदवार हे FY, SY, TY या प्रत्येक वर्षात प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धत अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी ही 45% गुणांसह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर 7 point grading system CBGS प्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवाराच्या सर्व विषयांच्या गुणांची एकत्रित टक्केवारी गणण्यात येईल. तसेच 10 point grading system CBGS प्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी पुढील सूत्राप्रमाणे गणण्यात येईल. ते सूत्र आपण सविस्तर बघून घ्या. टक्केवारीची गणना वरील सूत्र वापरून अपूर्णांकात आल्यास पुढील पूर्णांकात गणण्यात येईल. त्यानंतर उमेदवार हे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे इंग्रजी व मराठी टंकलेखनाची शासनाची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांकडे महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT किंवा DOEEACC society अधिकृत CCC किंवा OABC स्तर पैकी कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. यानंतर क्लार्क या पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त वय 38 वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. यानंतर तुमची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे अर्हता पूर्ण करणाऱ्या उमेदवारांची पदवी परीक्षेतील प्राप्त टक्केवारी, त्यानंतर अर्जदारास समान टक्केवारी असल्यास अर्जदाराच्या कार्यालयीन कामकाजाचा अनुभव प्राधान्य देण्यात येईल आणि अनुभव नसल्यास जन्मदिनांकानुसार वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. येथे एक गोष्ट लक्षात घ्या की पदवी परीक्षेत एकापेक्षा जास्त अटेम्प्टमध्ये तुम्ही उत्तीर्ण झाला असाल तर तुमचा कंत्राटी कार्यकारी सहाय्यक या पदासाठी विचार केला जाणार नाही.
यानंतर तुम्हाला अर्जासोबत कोणते डॉक्युमेंट सादर करायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही अर्जासोबत ज्या डॉक्युमेंट्सच्या झेरॉक्स कॉपी जोडणार आहात त्या सर्व कॉपी या अटेस्टेड असणे आवश्यक आहे. तर सुरुवातीला तुम्हाला विहित नमुन्यातील उमेदवाराचा अर्ज फोटोसहित सादर करायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुमचा जन्माचा दाखला, त्यानंतर 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य आणि तांत्रिक शिक्षण मंडळाचे MSCIT किंवा GECTचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. त्यानंतर मान्यताप्राप्त संस्थेकडून प्राप्त झालेले मराठी 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र जोडायचे आहेत. त्यानंतर जर तुम्हाला अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र जोडायचे आहे आणि जर काही इतर कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर ते सुद्धा तुम्ही जोडू शकता. येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जो अर्ज या कार्यालयाने भरून द्यायला सांगितला आहे त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अर्ज भरून सादर करायचा आहे आणि जर तुम्ही अपूर्ण अर्ज भरून सादर केला तर त्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो, आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर जाऊन या अर्जाची PDF file download करून लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करा. मित्रांनो, भविष्यात बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जी क्लार्क पदाची 1800 ते 2200 पदांची मेगा भरती येणार आहे, त्या भरतीमध्ये सुद्धा आज ज्या शैक्षणिक अर्हता सांगितल्या आहे त्याच शैक्षणिक अर्हता असणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर या भरतीची वाट बघत असाल तर त्याकरिता लागणारे डॉक्युमेंट जमा करून ठेवा आणि ऑनलाईन परीक्षेच्या तयारीला सुद्धा लागा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.